आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तयारी करत असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठा धक्का बसलेला आहे. कारण Kalyan चे शिव जिल्हाप्रमुख Dipesh Mhatre भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. ठाकरे सेनेतले पदाधिकारी सुद्धा त्यांच्यासोबत भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केल्याचं पाहायला मिळत आहे. Dipesh Mhatre वयाच्या तेविसाव्या वर्षी शिवसेनेमध्ये दाखल झाले होते. त्यानंतर रवींद्र चव्हाणांच्या विरोधात त्यांनी दोनदा विधानसभा निवडणूकही लढवली होती. नऊ साली पहिल्यांदाच ते बिनविरोध नगरसेवक म्हणून निवडून आले होते. तर बावीस पर्यंत शिवसेना पक्षामध्ये कार्यरत राहून त्याच वर्षी शिंदे सेनेमध्ये त्यांनी प्रवेश केला होता. नोव्हेंबर चोवीस मध्ये पुन्हा ठाकरे सेनेमध्ये त्यांचं पुनरागमन झालं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.